नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघात साठवण बंधाऱ्याच्या उभारणीसाठी भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या विशेष प्रयत्नातून चौसष्ट लाख छत्तीस हजार रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. या निधीमधून लवकरच नांदगाव, विंग आणि शेवाळवाडी या ठिकाणी बंधाऱ्याची उभारणी करण्यात येणार आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काही भागात दरवर्षी पाण्याअभावी शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांमधून साठवण बंधाऱ्याची मागणी होत होती. याची दखल घेत आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याकडे पाठपुरावा करत साठवण बंधाऱ्याच्या उभारणीसाठी निधीची मागणी केली होती. त्यानुसार नांदगाव या ठिकाणी तेरा लाख पासष्ट हजार, विंग या ठिकाणी पंधरा लाख एकसष्ट हजार आणि शेवाळवाडी या ठिकाणी पस्तीस लाख दहा हजार इतक्या निधीला साठवण बंधाऱ्याच्या उभारणीसाठी जिल्हा परिषदेच्या लघु पाटबंधारे विभागामार्फत प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या साठवण बंधाऱ्यामुळे पावसाळ्यातील पाणी साठवून ठेवता येणार असून शेतकऱ्यांना सिंचनासाठी आवश्यक पाणी उपलब्ध होणार आहे. तसेच पीक उत्पादन वाढून शेतकऱ्यांचे उत्पन्न देखील वाढण्यास हातभार लागणार आहे. या निधीबद्दल शेतकरी व ग्रामस्थांमधून आनंद व्यक्त केला जात असून विंगचे माजी उपसरपंच सचिन पाचुपते यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे व आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचे आभार मानले आहेत.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी या मतदारसंघातील पाणी टंचाईचा प्रश्न, या प्रश्नाची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब यांच्याकडून साधारणतः काही दोन तीन बंधारे मंजूर करून घेतले. त्यापैकीच एक बंधारा आमच्या विंग ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये मंजूर केला आहे व त्याच्यासाठी रक्कम रुपये पंधरा लाख एकसष्ट हजार एवढी मोठी तरतूद करून दिलेली आहे. हा बंधारा आमच्या विंग गावची पाणी साठवण क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असणार आहे. मी याबद्दल माननीय आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचे विंग ग्रामस्थांच्या वतीने जाहीर आभार मानतो.